नमस्कार. विशेष चर्चा या कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आज आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज चौदावा भारतीय अवयवदान दिन आहे. देशात तीन ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी पहिलं हृदय प्रत्यारोपण शस यशस्वीरित्या झाल्यानिमित्त अवयवदानाविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय अवयव आणि ऊती प्रत्यारोपण संस्थेच्या आकडेवारीनुसार देशात दरवर्षी दोन लाखांहून जास्त व्यक्तींना अवयव प्रत्यारोपणाची गरज भासते. मात्र दहा टक्क्यांहून कमी लोकांची ही गरज पूर्ण होते. या पार्श्वभूमीवर अवयवदानाबाबत अधिकाधिक जागृती होणं आवश्यक आहे. हे लक्षात घेऊनच केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं यंदा अवयवदान जागरूकता अभियानसुद्धा हाती घेतलं आहे. त्याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आले आहेत मुंबईतल्या लोकमान्य टिळक रुग्णालयाचे युरोलॉजिस्ट अर्थात मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश पवार सर. या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
आज अवयव अवयवदान दिन आहे, राष्ट्रीय अवयवदान दिन आहे. या दिनाचं महत्त्व आपण आत्ता बघितलंच, पण एकंदर अवयवदान हे ही नेमकी प्रक्रिया काय, मी कन्सेप्ट आपण ज्याला म्हणतो संकल्पना, ही काय आहे आणि अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं म्हटलं जातं, तर ते का?
सो दोन गोष्टी आहेत. अवयवदान हे करण्यासाठी पहिल्यांदा कुठला तरी अवयव खराब असला पाहिजे आपल्या शरीरामध्ये. आपल्या शरीरामध्ये असंख्य अवयव आहेत, हृदय, किडनी आणि यकृत, लिव्हर ज्याला म्हणतो आपण, अशा बरेच ऑर्गन आहेत. त्या सर्वांचं एक समन्वय साधलेला असतो बॉडीमध्ये.
बरोबर
ते एका चांगल्या रीतीने काम केल्यानंतर मनुष्य हा त्याचं नॉर्मल आयुष्य जगू शकतो. जेव्हा एखादा ऑर्गन काम कमी करतो किंवा पूर्णतः काम बंद होतं, तेव्हा तो ऑर्गन बंद झाल्यानंतर अनेक प्रकारचे आजार त्याच्या शरीरामध्ये वाढायला चालू होतात. जेव्हा पूर्ण काम बंद झाल्यानंतर तो अवयव खराब झाला किंवा फेल झाला, आपण एखाद्या सामान्य भाषेमध्ये बोलतो, त्याचं काम कोणीतरी केलं पाहिजे. किडनीसाठी डायलिसिस एक उपाय आहे, परंतु तो टेम्पररी उपाय आपण म्हणूया. त्याचं काम चालू करण्यासाठी दुसरी किडनी कोणाची तरी त्याला जोडण्यात येते. आयदर अर्थात तो घरचा कोणी माणूस असेल किंवा डिसीज डोनर आपण म्हणतो, ब्रेन स्टेम डेथ, त्यांच्यामधून जे किडनी काढून किंवा दुसरा कुठला अवयव काढून जोडण्याचं जे काम केलं जातं त्याला प्रत्यारोपण असं म्हणलं जातं. आणि ही जी प्रक्रिया देण्याची आहे त्याला अवयवदान असं म्हटलं जातं. हे फार गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. ही गरज साधारणपणे का उद्भवते? म्हणजे आपण म्हणतो ना की अवयवदानाची गरज का भासते?
सो कुठलाही अवयव काम करत नसेल तर त्याचं काम कोणीतरी केलं पाहिजे.
हम्म हम्म
सो काम कमी असेल तर आपण औषधं देऊन किंवा काही दुसरे प्रिकॉशन्स घेऊन किंवा काहीतरी लाईफस्टाईलमध्ये चेंज करून आपण थोडाफार त्याच्यामध्ये उपाय करू शकतो. पण काम पूर्णतः बंद झाल्यानंतर त्याचं काम कोणाला तरी करावंच लागेल. त्यामुळे अवयवदान हे गरजेचं आहे, प्रत्यारोपण हे गरजेचं पडतं काही वेळा.
बरोबर. म्हणजे एखादा अवयव जर चांगल्या पद्धतीने काम करत नसेल आणि त्याच्यावरचे औषधोपचार जर थकले तर मग आपल्याला अवयवदानाची गरज भासते, अवयव प्रत्यारोपणाची गरज भासते.
बरोबर, गरज लागते.
आता अवयव प्रत्यारोपण आपण जे म्हणतो, तुम्ही आत्ता जे सांगितलं तेच की अवयवदात्याकडनं आपण एक अवयव काढतो आणि ज्याला त्या अवयवाची गरज आहे त्याच्या शरीरामध्ये आपण तो अवयव टाकतो किंवा तो अवयव लावतो, हे हे झालं प्रत्यारोपण.
हो हो
तर ही जी प्रक्रिया आहे म्हणजे अवयव काढण्यापासून ते अवयव लावण्यापर्यंत ही प्रक्रिया नेमकी कशी चालते, याच्यातले वेगवेगळे टप्पे काय आहेत?
बरोबर. सो महत्त्वाचा विषय, कारण मला वाटतं हे लोकांमध्ये याबद्दल जास्त माहिती नसेल.
बरोबर.
दोन दोन प्रकारच्या प्रक्रिया आपण याच्यामध्ये आपण समजू शकतो. एक आहे लाईव्ह रिलेटेड, म्हणजे कोणीतरी जिवंत माणूस देत आहे, हा एक प्रकार वेगळा. आणि एक आहे डिसीज डो की डिसीज डोनर, म्हणजे एखादा ब्रेनस्टेम डेथ झालेला कोणीतरी मनुष्य आहे किंवा त्यांनी जी किडनी दिली किंवा त्यांनी जे ऑर्गन दिला त्याची. तर दोन वेगळ्या प्रक्रिया आहेत. आपण डिसीज डोनरची पहिल्यांदा समजून घेऊया. सो एखादा ब्रेनस्टेम डेथ डि झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये त्याची डिक्लेरेशन झाली, सगळी प्रक्रिया त्याची लीगल फॉर्मॅलिटी सगळ्या झाल्या, त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन त्या ऑर्गनला काढण्याची प्रक्रिया केली जाते. आपण एक्झाम्पलसाठी किडनी घेऊया. किडनीमध्ये तीन मेजर आपण त्याचे पार्ट्स आहेत. एक रक्तवाहिनी जी हृदयापासून किडनीकडे जाते, रक्त परत कलेक्ट करून हार्टकडे जाण्यासाठी एक रक्तवाहिनी, त्याला आम्ही आर्टरी आणि वेन असे म्हणतो.
हं.
आणि तिसरं असतं लघवी जी बनते किडनीमध्ये, त्याला एक ट्यूब असते ज्याला युरेटर म्हणलं जातं, ते लघवीच्या पिशवीकडे जाते.
हं.
या तिघांसहित त्या किडनीला त्या शरीरामधून काढलं जातं.
हं.
त्याच्यानंतर एक बेंच डिसेक्शन नावाचा एक प्रकार प्रकार असतो, त्याच्यामध्ये आम्ही त्या किडनीला वेगवेगळ्या प्रकारचे औषधं देऊन शुद्ध केलं जातं, त्याच्यातली अशुद्धता बाहेर काढली जाते, प्लस त्याचं टेम्परेचर हे थोडंसं कमी केलं जातं.
बरं. ओके.
ह्या प्रक्रियेला जिवंत माणसाच्या प्रत्यारोपणामध्ये लाईव्ह रिलेटेडमध्ये एकंदरीत पाच मिनटात ते सात मिनटाचा वेळ लागतो.
हं, हं, हं.
जर ब्रेनस्टेम डेथचा पेशंट असेल तर त्याच्यामध्ये आम्ही तो थोडा कालावधी जास्त घेतो आणि त्या किडनीला फ्रीज करून ठेवलं जातं आणि ज्या ठिकाणी ती किडनी जाणार आहे त्यापर्यंत ती त्या फ्रीझरमध्ये किंवा त्याच्या स्पेशल कंटेनरमध्ये पाठवली जाते आणि तेव्हा तिथे गेल्यानंतर मग दुसऱ्या पेशंटची ऑर त्या रेसिपियंटची सर्जरी तिथं त्या हॉस्पिटलला होणार.
हं, हं, हं. हं. हं, हं. तुम्ही आता ही जी प्रक्रिया सांगितली म्हणजे तो ऑर्गन, तो अवयव काढला गेला आणि मग तो पाच मिनटं ठेवला, फ्रीज केला गेला वगैरे, प्रत्येक अवयवासाठी हीच मर्यादा आहे का? म्हणजे जेव्हा तुम्ही आपण अवयव काढतो किंवा ज्या व्यक्तीमध्ये, ज्या रुग्णामध्ये आपल्याला अवयव तो लावायचा आहे, तर लावण्याच्या वेळेला जेव्हा तो रुग्ण त्या रुग्णशय्येवरती आहे त्याच वेळेला अवयव दात्याकडनं तो अवयव काढला जातो की त्याच्या आधी काही दिवस, काही महिने, काही तास काढला जातो वगैरे, म्हणजे काय नेमकं सांगता येईल?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आपल्याला अशी एक संकल्पना आहे की कितीही दिवस ठेवता येईल, नाही तसं नाही आहे.
अगदी
प्रत्येक ऑर्गनमध्ये एक वेगवेगळा टाईम लिमिट असतो.
बरोबर.
हार्ट आणि लंग्स म्हणजे फुफ्फुस आणि हृदय याच्यामध्ये चार ते सहा तासामध्ये प्रत्यारोपण झालं पाहिजे. म्हणजे काढलेला कालावधी काढल्यानंतर तो गेल्यानंतर दुसऱ्या प्रत्यारोपण करणं चार ते सहा तास.
हं, हं. हं.
लिव्हरमध्ये आणि पँक्रियाजमध्ये एक बारा ते सोळा तास आपण पकडू शकतो, पण किडनीमध्ये एक चोवीस ते छत्तीस तासामध्ये हे प्रत्यारोपण होणं गरजेचं आहे.
बरं. अच्छा.
त्याचबरोबर जेवढा कमी कालावधी तेवढं त्याचं सक्सेसचे चान्सेस वाढतात. सो क कमीत कमी कालावधी ठेवणं हे आमचं एम असतं.
बरं. आता हे अवयवदान आपण म्हणतो म्हणजे कुठल्या कुठल्या अवयव याच्यामध्ये समाविष्ट आहेत, कुठल्या कुठल्या अवयवांचं आपल्याला दान करता येतं, थोडक्यात कुठल्या कुठल्या प्रकारच्या अवयवांचं प्रत्यारोपण शक्य आहे किंवा प्रत्यारोपण सध्या उपलब्ध पण आहे, म्हणजे शक्य असेल पण उपलब्ध नसतं कधी कधी म्हणजे.
बरोबर. आता आपण I think जगाच्या एकदम कम्पॅरिझनमध्ये ऑलमोस्ट सगळ्या प्रकारचे ऑर्गन ट्रान्सप्लांट सध्या आपण भारतामध्ये करत आहात.
अच्छा.
हार्ट ट्रान्सप्लांट हे आत्ताच आपण गेल्या काही दिवसापूर्वी न्यूजमध्ये वाचलं असेल, के एम रुग्णालयामध्ये आत्ताच आपण एक हार्ट ट्रान्सप्लांट पण केलेला आहे आणि ते सक्सेसफुल पण झालेलं आहे.
हं, हं, हं. अगदी.
सो जर डिसीज डोनर पेशंट असेल तर त्याच्यामध्ये आम्ही हार्ट आणि लंग्स हे दोन घेऊ शकतो, किडनी, लिव्हर, पँक्रियाज नावाच्या तीन गोष्टी घेऊ शकतो.
बरोबर.
हे आणि स्मॉल बाउल जे की छोटे आतडे, या गोष्टी आपण जनरली मृत घोषित केलेल्या शरीरामधून आपण हे घेऊ शकतो. आणि दुसरा प्रकार आहे लाईव्ह रिलेटेड, त्याच्यामध्ये पण असे ऑर्गन घेऊ शकतो ज्याची पेशंटला एक्स्ट्रा आहे, म्हणजे किडनी आहे किंवा लिव्हरचा पार्ट आहे किंवा फुफ्फुसाचा पार्ट आहे. सो जिवंत पेशंटमधून जिवंत जे आहे लाईव्ह रिलेटेड त्याच्यामध्ये काही कमी आणि जे ब्रेन डेथ आहे त्याच्यामध्ये आणखीन तीन चार गोष्टी आपण घेऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
सोबतच उती किंवा टिश्यू ज्याला आपण म्हणतो स्किन आहे, कॉर्निया आहे, बोन्स आहेत, टेंडन्स आहेत, ह्या पण गोष्टी आपण मृत व्यक्तीमधून आपण घेऊ शकतो.
बरं बरं. आता तुम्ही हे सांगत होतात की कुठले कुठले अवयव आपण घेऊ शकतो किंवा काय, तर मला तेच म्हणायचं की अवयवदान नेमकं नेमकी कुठली व्यक्ती करू शकते, म्हणजे त्याचे हे तीन प्रकार झाले. एक तर जिवंतपणी करू शकते, म्हणजे जिवंतपणी आपला अवयवदान केल्यानंतर सुद्धा ती व्यक्ती हयात आहे आणि तोही त्याचं नॉर्मल आयुष्य जगतोय, ही एक केस झाली, हे एक प्रकरण झालं.
बरोबर, जगू शकतो.
दुसरं म्हणजे अर्धवट मृतावस्थेत आहे एखादा देह, की तो कोमामध्ये आहे किंवा बेशुद्धावस्थेत आहे, आणि तिसरं म्हणजे पूर्णपणे मृत व्यक्ती आहे.
बरोबर, बरोबर, पूर्णपणे.
तर ह्या तिघांच्या नुसार म्हणजे ह्या तीन निकषानुसार नेमकं अवयवदान कसं कसं होत जातं आणि ते कुठल्या कुठल्या अवयवांचं करता येतं, म्हणजे जिवंतपणी कोणाचं करता येतं, मृतावस्थेतलं कोणाचं करता येतं आणि बेशुद्धावस्थेत कुठल्या अवयवाचं दान करता येतं.
सो मृत व्यवस्थ मृत असेल, सी बेसिकली ऑर्गन ट्रान्सप्लांट हे जेवढ्या लवकर करता येईल तेवढं सर्वात चांगलं.
हं.
मृत घोषित केल्यानंतर फार थोड्या कालावधीमध्ये, समजा दोन तीन तासामध्ये, चार तासामध्ये आपण जर देण्यासाठी तयार असेल तर कॉर्निया आणि त्वचा आणि बाकी दोन गोष्टी आपण घेऊ शकतो.
हं.
परंतु जास्त काळ उशीर झाला असेल तर आपल्याला घेता येत नाही, त्यामुळे टाईम is essence.
हं. नाही घेता येत. हं, हं.
दुसरं असतं brain stem death.
हं.
So coma आणि ब्रेन स्टेम ह्या दोन वेगळ्या संकल्पना आहेत.
हं.
कोमाच्या पुढली स्टेज असते ब्रेन स्टेम डेथ, जे की इरिव्हर्सिबल आहे. त्याचा अर्थ असा आहे की त्या पेशंटचा ब्रेन किंवा मेंदू हा काम करत नाही आहे, त्याचा हार्ट चालू आहे. हार्ट हे ब्रेनच्या विपरीत चालू असतं, म्हणजे ब्रेन जरी डेड असेल तरी पण हार्ट चालू असतं, सुरू असतं, त्या पेशंटमधून आपण हे बाकीचे ऑर्गन घेऊ शकतो.
हृदय सुरू असतं.
हृदय आहे, फुफ्फुस आहे, किडनी, लिव्हर, पँक्रियाज आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी हे आपण या पेशंटमधून घेऊ शकतो. हे झालं brain stem death or brain death related organ donation किंवा अवयव प्रत्यारोपण. जिवंत माणूस म्हणजे कोणीतरी माझी आई आहे, माझा भाऊ आहे, माझा मुलगा आहे, अशा व्यक्तीला जर देणारा कोणी घरचा माणूस असेल, ज्याला लाईव्ह रिलेटेड ट्रान्सप्लांट म्हणतो, तर आपण किडनी करू शकतो, जे की सगळ्यात मेजर ट्रान्सप्लांटेशन इंडियामध्ये होतं ते लाईव्ह रिलेटेड, त्याच्या किडनी घेऊ शकतो. लिव्हरचा थोडासा पार्ट आणि फुफ्फुसाचा थोडासा पार्ट हे आपण लाईव्ह रिलेटेडमध्ये करू शकतो.
हं, हं, हं. यकृताचा थोडासा भाग घेतल्यानंतर परत ते यकृत भरून निघतं त्या रुग्णाचं, नाही का?
हो, पण पेशंट जेव्हा जो कोणी देणारा आहे त्याचे पूर्ण तपासण्या केले जातात, तो फिट असेल तरच त्याचा यकृताचा छोटा पार्ट घेतला जातो.
हं, हं, हं.
बाकीचं यकृत त्याला काम देण्यायोग्य असलं पाहिजे तरच ते घेतलं जातं. जसं आपल्याला दोन किडनी आहेत, एक किडनी दिल्यानंतर जो देणारा आहे त्याला काही त्रास होणार नाही याची काळजी घेतल्यानंतरच ते किडनी घेतली जाते. सो एक किडनीवर देणाऱ्या माणसाचं आयुष्य व्यवस्थित जाऊ शकतं आणि ज्याला जोडलेली आहे त्याचं पण आयुष्य.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
सो अशा तऱ्हेने.
याच अनुषंगाने तुम्हाला मी विचारतो की अवयवदान करणारा जो आहे, म्हणजे अवयवदाता आहे, तर शरीर स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून त्याची पात्रता पात्रता कशी आहे, म्हणजे तो पात्र कसा ठरू शकतो, म्हणजे त्याच्या अवयवांच्या पात्रतेचे निकष नेमके काय आहेत, म्हणजे कुठली व्यक्ती अवयवदान करू शकते ज्या अवयवाचं दान करायचं आहे त्या अनुषंगाने, आणि त्याची शरीर प्रकृती नेमकी कशी आहे या दृष्टीने.
बरोबर. सो जेव्हा केव्हा आपण प्रेमाखातर देण्यासाठी तयार जरी असेल, घरचा घरचा कोणी माणूस आहे आणि तो द्यायला तयार जरी असेल तरी पण तो पेशंट नाही आहे. आपल्याला हे समजलं पाहिजे पहिल्यांदा, घरामध्ये एक पेशंट आहे ज्याचा एक अवयव खराब आहे, किडनी खराब आहे, आपण एक्झाम्पल घेऊया.
बरोबर.
पण जो देणारा आहे तो पेशंट नाही आहे, तो एक चालता बोलता मनुष्य आहे जो की आजारी नाही आहे.
हं. हं.
त्याची जर आपण किडनी काढून घेणार असेल तर त्याला काही इजा झाली नाही पाहिजे.
हं.
मेडिकल भाषेमध्ये आम्ही म्हणतो की Do no harm, त्याला काही जखम झाली नाही पाहिजे, त्याला काही आजार नाही झाला पाहिजे पुढे आयुष्यात.
हं. हं.
त्याच्यासाठी त्याच्या तपासण्या केल्या जातात.
हं. हं.
त्याला एक बॅटरी ऑफ टेस्ट आम्ही म्हणतो, ज्याच्यामध्ये त्याचे रक्ताचे रिपोर्ट केले जातात, सोनोग्राफी केली जाते, सी टी स्कॅन केला जातो. त्याला कुठलाही आजार नाही किंवा असा आजार नाही जो की त्याला पुढे चालून आयुष्यामध्ये काही धोका देईल, अशा प्रकारच्या सगळ्या तपासण्या करून तो जर देण्यायोग्य असेल तरच प्रत्यारोपणाची जी प्रक्रिया आहे ती पुढे जाते, नाहीतर त्याला अनफिट आम्ही सांगतो किंवा त्याला देऊ नको असा आम्ही सल्ला दिला जातो.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
भरपूर टेस्ट आहेत, मी तुम्हाला सांगितलं रक्ताच्या तपासण्या, सोनोग्राफी, सी टी स्कॅन, काही वेळेस जर किडनीचं असेल तर रिनल स्कॅन म्हणजे किडनीचं काम किती आहे हा दर्शवणारा एक रिपोर्ट असतो तो केला जातो.
हं. हं, हं.
अशाच प्रमाणे लिव्हरसाठी आणखीन वेगळ्या टेस्ट केल्या जातात.
अच्छा.
ह्या टेस्ट केल्यानंतरच तो व्यक्ती देण्यालायक डोनर आहे की नाही हे आपण ठरवतो.
हं. अच्छा, आणखीन थोडं विस्ताराने सांगितलं तर बरं होईल. म्हणजे प्रत्येक अवयवाचं अवयवनिहाय, म्हणजे अमुक अमुक अवयव आहे तर त्या अवयवाच्या बाबतीमध्ये नेमकं काय केलं जातं किंवा नेमकं काय कुठले पात्रतेचे निकष आहेत असं.
बरोबर. सो अठरा वर्षाच्या खाली आपण घेत नाही. जो लाईव्ह रिलेटेडमध्ये आपण अठरा वर्षाच्या खाली देण्यायोग्य तर नाही असं समजतो.
अच्छा, तरीसुद्धा नाही घेतलं जात.
तो द्यायला तयार असेल तर तो तो सज्ञ असला पाहिजे, अठरा वर्षापेक्षा मोठा असला पाहिजे.
त्या पेशंटला ब्लड प्रेशर नसलं पाहिजे किंवा असेल तरी ते एकदम माइल्ड ब्लड प्रेशर असलं पाहिजे आणि एका सिंगल गोळीवर ते ब्लड प्रेशरची त्याला चालू असलं पाहिजे.
अच्छा. ओके.
त्या पेशंटचा आपण युरिनचा रिपोर्ट केला जातो. युरिनमध्ये प्रोटीन युरिया म्हणजे जे शरीरामधलं प्रथिन आहे त्याचं प्रमाण हे ठराविक क्षमतेपेक्षा जास्त नसलं पाहिजे, तरच त्याची किडनी जी दुसरी किडनी आहे ते त्या पेशंटला त्याच्या आयुष्यामध्ये पूर्ण काम मदत करत राहील याचे आपण निकष ठरलेले असतात.
अच्छा. बरं.
याच्यानंतर सगळं ओके असेल आणि पुढे जाण्यासाठी ग्रीन सिग्नल आपल्याला मिळाला असेल तर त्या किडनीच्या आणखीन तपासण्या केल्या जातात, ज्याला रिनल स्कॅन, किती किडनी काम करत आहे. पुढं चालून त्या देणाऱ्या माणसाला किंवा स्त्रीला आयुष्यात पुढं काही त्रास होऊ नये हा आपला पहिला उद्देश आहे. सो रिनल स्कॅन, नंतर एक सी टी स्कॅन असतो, सी टी अँजिओग्राफी आम्ही म्हणतो त्याला, तो तपासणी केली जाते आणि त्याच्यानंतर मग ओके सांगून मॅचिंग केली जाते.
बरोबर.
मॅचिंगचा अर्थ आहे की बाबा देणारा आणि घेणारा यांची किडनी किती मॅच होत आहे, सो तो आपण ठरलं जातं आणि त्याच्यानुसार पुढं आपण जातो.
बरोबर. मधुमेहाचा काय निकष आहे? मधुमेही व्यक्ती करू शकते कुठल्याही प्रकारच्या अवयवाचा, किंवा बाबा मधुमेही व्यक्ती आहे, अवयवदाता आहे, तो अमक्या अवयवाचा दान करू शकतो, तमक्या अवयवाचं दान नाही करू शकत, असं काही आहे का?
मधुमेह हा भारतामध्ये आपण असं म्हणतो अनफॉर्च्युनेटली की we are diabetic capital of the world. आपल्यामध्ये मधुमेहाचं प्रमाण फार जास्त आहे आणि त्याच्यामुळं बऱ्याच अवयवांना जखम होते, किडनी खराब होते, लिव्हर खराब होते, हार्ट खराब होते. जर डायबिटीज किंवा मधुमेह हा कंट्रोल्ड असेल आणि त्याचे निकष आहेत जसे H B A one C किंवा युरिनमध्ये मी सांगितलं प्रथिन किंवा प्रोटीन जाणे हे नसतील तर त्याचा अर्थ आहे त्यांचा शुगर हा सुरुवातीचा आहे, त्यांचा डायबिटीज हा सुरुवात आहे आणि त्याच्यानंतर हा वाढला नाही असे जर प्रिकॉशन घ्यायला ते तयार असतील तर ठराविक निकषानुसार तो किडनी किंवा लिव्हर द्यायला एक डोनर ठरू शकतो.
बरोबर. ओके.
परंतु तोच डायबिटीज अनकंट्रोल्ड आहे, त्यांची शुगर हे तीनशे चारशेच्या वर आहे, प्रोटीन युरिया जास्त आहे, त्यांना स्वतःला हार्टचा काहीतरी प्रॉब्लेम डायबिटीसमुळे झालेला आहे, तर अशांना आपण डोनर म्हणून घोषित नाही करू शकत. सो आपल्याला काळजी घ्यावी लागते त्यांची.
बरोबर.
सो कंट्रोल्ड आणि अनकंट्रोल्ड ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर. डोळ्यांच्या बाबतीत काय म्हणता येईल? डोळ्यांचं करायचं आहे अवयवदान आणि मधुमेही व्यक्ती आहे तर तो करू शकतो का?
हो,
कारण मधुमेहामध्ये डोळ्यांवर सुद्धा परिणाम होतो.
बरोबर. सो मधुमेहामध्ये आपण रादर आपण डोळ्यांचं जे ट्रान्सप्लांट करतो त्याच्यामग हा जो काळा भाग आपला दिसत आहे त्याचं ट्रान्सप्लांट केलं जातं, ज्याला कॉर्निया आपण म्हणतो.
बरं.
कॉर्नियामध्ये जनरली ब्लड वेसल नसतात, जे ब्लड वेसल्स असतात ते त्याच्या मागं असतात. सो जनरली जरी पेशंट डायबेटिक असेल आणि त्या ठराविक लिमिटमध्ये जर जात असेल तर ते कॉर्निया आपण डोनेट करू शकतो.
ओके ओके. बरं.
निकष त्याचे ठरलेले आहेत, पण बॉलपार्कमध्ये आपण असं सांगू शकतो की देऊ शकतो.
अगदी अगदी.
सो त्याला ना नाही आहे, ना नाही
आता ही गोष्ट झाली, आपण चर्चा केली ती अवयव दात्याच्या बाबत.
दात्याच्या बाबतीत.
अवयव घेणारा जो आहे, स्वीकारणारा जो आहे, त्याच्या पात्रतेचे निकष काय सांगतायत शरीर स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून?
सो पहिल्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याला आपण ऑर्गन देत आहेत, जो घे ऑर्गन घेणार आहे त्याला आयुष्यभर पुढं चालून काही औषधं घ्यायचे आहेत. आपण एक बाहेरची गोष्ट त्याला देत आहेत तर त्याला आपण इम्युनोसप्रेशन असं म्हणतो.
त्या बॉडीमध्ये देणाऱ्या ऑर्गनची आणि बॉडीची फाईट होत असते.
बरोबर.
त्या फाईटला थांबवण्यासाठी काही औषधांची त्या पेशंटला किंवा त्या व्यक्तीला आयुष्यभर गरज लागणार आहे.
हं.
थोडेफार कमी जास्त प्रमाणात लागेल, पण लागणार आहे.
बरोबर.
त्या औषधामुळे इन्फेक्शनचा चान्स कधीकधी वाढू शकतो. सो त्या पेशंटमध्ये स्वतःमध्ये काही इन्फेक्शन नसलं पाहिजे.
हं.
बऱ्याच वेळेस या क्रॉनिक आजारांमध्ये टी बीचं इन्फेक्शन असू शकतं किंवा दुसरं पोटामध्ये काही इन्फेक्शन असू शकतं, हातामध्ये पायामध्ये डायबिटीजमुळे काही इन्फेक्शन असू शकतं.
हं.
कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन नसलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा निकष आहे.
हं, हं.
इन्फेक्शन असेल तर आपण ट्रान्सप्लांट नाही करू शकत, म्हणजे प्रत्यारोपण त्या व्यक्तीमध्ये ॲटलिस्ट त्या स्टेजला नाही करू शकत.
हं, हं. हं, हं.
इन्फेक्शन कंट्रोल केल्यानंतर करता येईल.
हं, हं.
पेशंटने डायबिटीज, ब्लड प्रेशर असेल त्यांना तर ते त्यांनी कंट्रोल करणे गरजेचं आहे. सो ओव्हरऑल जे काही आजार असतील ते त्यांनी कंट्रोल केले पाहिजे.
हं, हं.
काही काही काळापूर्वी आपण आधी म्हणायचो की एच आय व्ही किंवा हिपॅटायटिस जे काही कावळीचा आजार आहे याच्यामध्ये प्रत्यारोपण करत नव्हतो आधी आपण, परंतु आता त्याचे पण निकष थोडेसे बदललेले आहेत.
हं, हं.
जर देणाऱ्यामध्ये तोच आजार असेल किंवा दोघांमध्ये सिमिलर टाईपचा आजार असेल तर त्यांच्यामध्ये पण आता प्रत्यारोपण आपण करू शकतो.
हं, हं. हं, हं.
सो इन ऑल त्याची परिस्थिती त्यावेळेस जेव्हा ऑर्गन अवेलेबल आहे, फिट असेल तर आपण त्यांच्यामध्ये करू शकतो.
अच्छा.
कंट्रोल डिसीजेसमध्ये करता येईल.
बरोबर. अवयवदान आपण करतो तर तुमच्या म्हणजे अवयवदान जो करणारा आहे तर अवयवदान करताना नेमकी त्याने काय खबरदारी बाळगली पाहिजे किंवा अवयवदानाची जी प्रक्रिया आहे डॉक्टरांच्या अनुषंगाने म्हणजे डॉक्टरांच्या दृष्टिकोनातून तर ते त्याच्यामध्ये नेमक्या जोखीमा कुठल्या आहेत अवयवदान करताना, आणि मग अवयवदान एकदा झाल्यानंतर अवयवदाता आणि अवयव स्वीकारणारा या दोघांनीही काय खबरदारी घ्यायला पाहिजे, विशेष करून हे जिवंत व्यक्तीच्या बाबतीत जास्त आहे. म्हणजे अवयवदाता जर जिवंत असेल तर त्याने आणखीन काय खबरदारी पुढच्या आयुष्यात घ्यायला पाहिजे.
बरोबर. फार फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण देणारा जो आहे तो एक अल्ट्रुइस्टिक, म्हणजे तो स्वतःच्या इच्छेनं देत आहे, त्याला काहीही नुकसान झालं नाही पाहिजे, हा आपलं पहिलं कर्तव्य आहे.
बरोबर.
सो त्याने दोन तीन कुठलंही ऑपरेशन हे ऑपरेशन आहे, वन इन फार फार कमीत कमी जरी असेल तर त्या ऑपरेशनमध्ये काही रिस्क असू शकतात, परंतु आता मेडिकल सायन्स एवढे ॲडव्हान्स आहे की ह्या रिस्क आपण निग्लिजिबल प्रोपोर्शनमध्ये आणलेला आहे आणि मेजॉरिटी ऑफ the times आम्ही दुर्बिणीने ऑपरेशन करतो.
हं, हं.
सो किडनी ट्रान्सप्लांटमध्ये आम्ही किडनी जी काढतो देणाऱ्याची ते आम्ही दुर्बिणीने करतो किंवा रोबोटिकने करतो.
हं, हं.
सो त्यांना ऑपरेशननंतर रक्तस्राव किंवा इन्फेक्शन किंवा जखम किंवा टाके हे एकदम कमीत कमी असतात, त्याच्यामुळे त्यांना असा घाबरण्यासारखं काही नाही आहे.
अच्छा. हं, हं.
ऑपरेशनच्या तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जनरली किडनी ट्रान्सप्लांटचा डोनर घरी जाऊ शकतो तिसऱ्या दिवशी पण.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर सात ते दहा दिवस आम्ही सांगतो की थोडंसं प्रिकॉशन घ्या, जेवणामध्ये वगैरे पथ्य पाळा, त्यानंतर त्यांचं नॉर्मल आयुष्य जगू शकतात.
हं, हं. हं, हं.
परंतु दिल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये थोडेसे बदल हे येणारच आहेत, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये रक्त साखर वाढलं नाही पाहिजे, ब्लड प्रेशर वाढलं नाही पाहिजे, जेवणामध्ये काही गोष्टी, कोलेस्ट्रॉल नाही वाढलं पाहिजे, यांचे प्रिकॉशन त्यांनी लाईफ लाँग घ्यायला पाहिजे.
बरं. ओके. अच्छा,
दुसरा आजार हा कधी कोणाला होईल हे सांगू शकत नाही, परंतु ह्या प्रिकॉशन घेतल्या तर त्यांचं आयुष्य सुखरूप जाण्याच्या दृष्टीने काहीही अडचण नाही आली पाहिजे.
सांगू शकत नाही. हं, हं, हं.
या आणि जो किडनी घेणार आहे किंवा ऑर्गन घेणार आहे त्याच्यामध्ये इन्फेक्शनची रिस्क ही आयुष्यभरासाठी कायम असते.
बरं.
त्याने त्याच्या आयुष्यामध्ये इन्फेक्शन टाळण्यासाठी जे जे प्रकार आहेत, आपण सांगतो की गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, ॲटलिस्ट सुरुवातीचे एक दोन वर्ष मास्क वापरा, त्यांच्या गोळ्या ज्या आहेत आयुष्यभरासाठी ज्या घ्यायच्या ते त्यांनी बरोबर घेतल्या पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आणि जे काही ब्लड प्रेशर आणि बाकीचे जे पॅरामीटर्स आहेत त्याचं कंट्रोल राहणं फार गरजेचं आहे.
हं, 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 हं.
वारंवार फॉलोअप असतो, वारंवार त्यांच्या रक्ताच्या तपासण्या केल्या जातात. पहिल्या वर्षामध्ये, प्रत्यारोपणाच्या पहिल्या वर्षामध्ये फार काळजी घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्यानंतर जसं जसं ऑर्गनची मॅचिंग वाढत जाते, गोळ्यांची पण गरज कमी भासते आणि फॉलोअप पण कमी लागतो.
हं, हं. हं, हं. नॉर्मल व्यक्ती जशी व्यायाम करू शकते किंवा इतर ठिकाणी आपण म्हणतो ना दगदग, दगदग केव्हाही वाईट, तो भाग वेगळा, तर पण नॉर्मल व्यक्ती दगदग सहन करू शकते काही अंशी. ह्या ज्या व्यक्ती आहेत ज्यांनी अवयवदान केलेलं आहे, ज्यांनी अवयव घेतलेला आहे, त्यांच्या बाबतीत काय म्हणता येईल?
जो अवयवदान करतो तो नॉर्मल व्यक्ती आहे असं समजून चाललं पाहिजे.
बरं,
अवयवदान करण्यापूर्वीचे लाईफस्टाईल आणि नंतरची लाईफस्टाईल याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतो आणि त्यांनी त्यांचं आयुष्य हे अवयवदानाच्या पूर्वीप्रमाणेच चालू ठेवलं पाहिजे.
ओके. हं, हं, हं.
इनफॅक्ट आमच्याकडे काही अवयवदान करणारे माणसं आहेत जे मॅरेथॉन पण रन करतायत.
अरे वा. हं.
सोबतच अवयव घेणारा व्यक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये पण फार मोठा बदल घडून येतो अवयव मिळाल्यानंतर.
हं. हं. हं.
जे की घरामध्ये बसून होते, ज्यांच्याकडे काही करण्याची क्षमता नव्हती, की त्यांचा जॉब सुटला होता, ते लोक वापस जॉबवर जाऊ शकतात, नॉर्मल काम करू शकतात. इनफॅक्ट जो ड्रीम रन असतो पाच किलोमीटरचा, ते लोक पण मॅरेथॉन पळतात. ऑफकोर्स त्यांनी जिममध्ये जाऊन वजन उचलायचं करायचं नाही आहे, परंतु बाकीच्या गोष्टी दैनंदिन दैनंदिन काम ते व्यवस्थित करू शकतात आणि केलंच पाहिजे.
बरोबर,
That is the, हे आपलं एम आहे ट्रान्सप्लांट करण्याचं.
बरोबर. अगदी. आता आपल्याला अवयवदान करायचं आहे, एखाद्या व्यक्तीला अवयवदान करायचं आहे किंवा एखाद्याला अवयवाची मागणी नोंदवायची, तर ही नेमकी जी प्रक्रिया आहे ही त्यांनी नेमकी कुठे करायची? म्हणजे ही नोंदणी कुठे करायची, संपर्क नेमका कुठे आणि कसा साधायचा?
ज्यांना अवयव पाहिजे त्यांच्यासाठी कुठला त्यांचा जिल्हा आहे किंवा कुठलं त्यांचं ठिकाण आहे त्याच्या जवळच्या ठिकाणी किंवा त्यांच्या झोनल ट्रान्सप्लांटिंग कमिटीचं एक ऑफिस असतं.
हं.
जसं मुंबईमध्ये प्रत्येक मेजर हॉस्पिटलमध्ये हे अवेलेबल आहे. Sion, K E M, Nair, J J किंवा आणखीन कॉर्पोरेट मोठे मोठे हॉस्पिटल सगळ्या ठिकाणी याची व्यवस्था अवेलेबल आहे. आणि मुंबईच्या बाहेर पण जसं औरंगाबाद म्हणा, नाशिक म्हणा, पुणे म्हणा, नाग मोठ्या सेंटरमध्ये आहे. आणि गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र आणि गव्हर्मेंट ऑफ इंडियाचे आणखीन प्रोजेक्ट चालू आहे ज्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे नोंदणीचं रजिस्ट्रेशन ऑफिस चालू केलेलं आहे आणि चालू होत आहे.
बरं,
सो प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांना जाऊन नोंदणी करता येईल किंवा त्यांच्या आवड जे त्यांना सहज अवेलेबल आहे अशा ठिकाणी जाऊन नोंदणी करता येईल. एक्झाम्पल, मुंबईमध्ये आहात तर तुम्ही एका हॉस्पिटलमध्ये जाऊन मला नोंदणी करायची अशा त्या विभागात जाऊन सांगू शकता. त्यानंतर तिथले डॉक्टर तुमच्या काही तपासण्या करतील. तुमच्या तपासण्या केल्यानंतर समजा माझ्याकडे पेशंट किडनी ट्रान्सप्लांटसाठी आला तर एक नोटोसोटोमिन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची बॉडी आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक I D create करतो आणि मुंबईच्या लिस्टमध्ये नाव टाकण्यासाठी त्याची प्रक्रिया चालू होते.
बरोबर.
साधारणतः तीन ते पाच दिवसामध्ये नोंदणी आपली होऊन जाते सगळ्या रक्त तपासण्या झाल्यानंतर. हे झाली ज्याला ऑर्गन पाहिजे त्याच्यासाठी. ज्याला द्यायचं आहे त्याच्यासाठी तर ही प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. नोटोसोटो नॅशनल ऑर्गन ट्रान्सप्लांटेशनची एक गव्हर्नमेंट बॉडी आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची, आणि सोटो ही स्टेट लेवल बॉडी आहे. त्यांची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला तुम्ही लॉग इन करा. त्या लॉग इन केल्यानंतर डोनर कार्ड नावाचा एक फ्लॅश येईल, त्याच्यावर तुम्ही जा आणि तिथं माहिती भरा. तुम्ही एक ऑर्गन डोनर म्हणून रजिस्टर होतात. फार सोपी प्रक्रिया, पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही.
ह्याच अनुषंगाने जर आपल्या प्रेक्षकांना तुम्ही आवाहन करा, कारण सोनारांनी कान टोचलेले चांगले असतात, त्याच्यामुळे डॉक्टर साहेबांनीच हे सांगितल्यानंतर त्याचा चांगल्या पद्धतीने स्वीकार केला जाऊ शकतो, ते पटू शकतं.
अवयवदान हे केलंच पाहिजे. सी, रामदासांनी सांगितलं होतं मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आपण ऑर्गनदान अवयव दिल्यानंतर मरावे परी अवयवदान अवयव परी आपण उरू शकता. सो तुम्ही डोळे दान करताल, तुमचे डोळे कोणीतरी दुसरा पाहिल. तुम्ही हार्ट दान केलात, हृदय दान केलात तर तुमचं हृदय कुठल्या तरी दुसऱ्या पेशंटमध्ये धडकणार आहे. सो किडनी दिलात तर त्यांची किडनी तुमची किडनी त्या त्यांच्यामध्ये जाऊन होणार आहे. सो अवयवदान हे प्रत्येकाने प्लेज केलंच पाहिजे. आणि मला वाटतं आज या घडीला आपण प्रतिज्ञा घेऊया की आपण प्रत्येकाने ऑर्गनदान करण्याची एक प्रतिज्ञा घेऊन आज नोटोसोटोच्या साईटवर लॉग इन करून आपलं स्वतःचं ऑर्गन कार्ड घेऊया. माझे प्रत्येक प्रेक्षकांना ही विनंती आहे.
बरोबर. डोळ्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण दुसऱ्याला जग दाखवणार आहोत, नाही का? हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा घटक आहे.
परफेक्ट.
बरं, हे सगळं झालं म्हणजे अवयवदान करायची इच्छा आहे, मागणी तर खूप असते, तर ही सद्यस्थिती नेमकी काय आहे भारतामध्ये आपल्या, म्हणजे मागणी आणि पुरवठा शिवाय आपण जर म्हटलं तर कुठले अवयव सहज उपलब्ध असतात, कुठल्या अवयवांना वेळ लागू शकतो, प्रतीक्षा करावी लागते?
फार गहन प्रश्न आहे आणि फार चिंतेचं कारण असं आहे की डिमांड सप्लाय जो आपण म्हणतो तो फारच एक स्क्यूड रेशो आहे. आपल्याकडे दरवर्षी जवळपास तीन लाख लोकांच्या किडनी काम नाही करत. सो तीन लाखाची डिमांड आहे आणि आपल्याकडं जवळपास नाईंटी पर्सेंट जे आहे ते लाईव्ह रिलेटेड, म्हणजे कोणीतरी घरातला माणूस आपल्याकडे देतो. मुंबईबाबत सांगायचं झालं तर मुंबईमध्ये जवळपास पाचशे लोकांची वेटिंग लिस्ट असेल, साडेतीनशे पाचशे किडनीसाठी आणि लिव्हरसाठी साडेतीन हजार, सॉरी तीन ते साडेतीन हजार किडनीसाठी वेटिंग लिस्ट आहे.
ओके.
लिव्हरसाठी जवळपास पाचशेची वेटिंग लिस्ट आहे.
ओके.
गेल्या वर्षी किडनी ट्रान्सप्लांट हे जवळपास सेवन्टी टू सेवन्टी टू झाले होते. सो साडेतीन हजारची डिमांड आणि सत्तरची एक सप्लाय आहे. हा एक डिमांड सप्लाय मिसमॅच आपल्याला मिटवायचा आहे आणि मिटवण्यासाठी आपण प्रत्येकाने आपण हयात नसताना आपल्या मृत्यूनंतर जर ऑर्गन दिला तर ही एक डिमांड सप्लायची जी मिसमॅच आहे ते आपण भरून काढू शकतो. दिलाच पाहिजे, केलंच पाहिजे.
जीवनशैलीतल्या बदलामुळे प्रत्यारोपणाची वेळ येते, तर ती वेळ येऊच नाही यासाठी काय काळजी घ्यायची? आपण म्हणतो prevention is better than cure. म्हणजे एखादी गोष्ट उद्भवण्याच्या आधी ती टाळण्याचा प्रयत्न करावा माणसाने.
बरोबर. सो मेजॉरिटी आपल्याकडे जे कारण आहे हृदय, किडनी आणि लिव्हर खराब होण्याचे, हे मधुमेह आणि ब्लड प्रेशर हे दोन आजार फार मोठे आहेत. मधुमेहासाठी लाईफस्टाईल चेंज आणि ब्लड प्रेशरचे लाईफस्टाईल चेंज हे फार महत्त्वाचं आहे. मे बी पन्नास वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता आणि आजचा काळ वेगळा आहे. आपल्याकडे थोडीशी आर्थिक सुबत्ता आलेली आहे. जेवणामध्ये आपण थोडंसं अत्यंत आपण म्हणू शकतो की जंक फूड ज्याला म्हणतो ते आपण जास्त घेत आहेत.
सेलिब्रेशनचं प्रमाण वाढलेलं आहे.
<laughs> बरोबर. सेलिब्रेशन हे ऑर्गन देऊन करावं आणि बाकीच्या गोष्टीचं कमी करावं आणि जंक फूड खाण्याचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे.
अगदी अगदी अगदी.
निकोटीन, टोबॅको, अल्कोहोल ह्या बंद करण्यासारख्या सवयी आहेत आणि आपण केल्याच पाहिजे. दररोजचं काही ना काही प्रमाणात तुम्ही चालणं फिरणं केलंच पाहिजे, व्यायाम केलाच पाहिजे. हे केल्यानंतर तुमचा मधुमेह किंवा तुमचा ब्लड प्रेशर हा कंट्रोलमध्ये जर राहिला तर नशिबाने आपल्याला ऑर्गन फेल्युअर झालाच नाही पाहिजे, याच्यासाठी हे मदत नक्कीच होईल. सो आहार आणि व्यायाम ह्या दोन गोष्टीकडे लक्ष दिलं तर आपण फार मोठ्या प्रमाणात ह्या ऑर्गनची डिमांड पण खराब होण्याचा प्रकार आपण कमी करू शकतो.
थोडा मला वाटतं तुम्ही आहार सांगितलं, आचार सांगितला, मला वाटतं विचाराचाही भाग येतो कुठेतरी, मानसिक शांतता पण त्याच्यामध्ये काउंट करते नाही का?
हो, फार फार गरजेचं आहे.
तोही एक भाग आहे. म्हणजे मा मानसिक शांतता राखणं, त्या दृष्टीने प्रयत्न करणं, त्या दृष्टीने वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करणं हे सुद्धा आहे. मग त्या बाबतीत थोडंसं जरा सांगू शकाल?
आपली स्ट्रेसफुल लाईफ आहे. आजच्या जीवनामध्ये आपण बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रेसला सामना करतो आणि कळत नकळतपणे ते स्ट्रेस घालवण्यासाठी कोणीतरी यंग मुलगा कॉर्पोरेटर्समध्ये काम करत आहे, स्मोक करतो किंवा अल्कोहोल करतो किंवा जर काही कोणी तंबाखू खातं, या या ज्या अनैसर्गिक सवयी आपण लावून घेत आहेत हा एक स्ट्रेसचा भाग आहे. तर स्ट्रेस न घेता या सवयी सोडून देणे आणि आपलं मन प्रसन्नित ठेवण्यासाठी योगा किंवा चालणे हे दोन व्यायाम करणे, त्यामुळे आपल्याला फार फार फरक पडेल.
अगदी अगदी सर. म्हणजे अगदी शब्दशः बोलायचं झालं तर चांगल्या मार्गावर, सन्मार्गाने चालणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे खरोखरचं चालणं तर आहेच शब्दशः, आणि या प्रतिकात्मकदृष्ट्या सुद्धा सन्मार्गाने चालणं हे आवश्यक आहे.
बरोबर,
आपण म्हणतो की दान हे नेहमी सत्पात्री केलं पाहिजे. आपल्या संस्कृतीत सांगितलं गेलं आहे. सत्पात्री याचा अर्थ असा होतो की आपण ज्याला दान करतोय कुठल्याही गोष्टीचं, ते दान तिकडे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लागू झालं पाहिजे, तरच त्या व्यक्तीला दान करावं. आणि मला वाटतं अवयवदानासारखं दान याच्यापेक्षा दुसरं एखादं सत्पात्री दान असू शकत नाही, आज कुठलंच नाही.
कुठलंच नाही, कुठलंच नाही.
आज आपण या कार्यक्रमामध्ये आलात आणि खूप छान चर्चा केली, चांगलं मार्गदर्शन केलं, खूप छान माहिती दिली सर. आपले मनपूर्वक आभार.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
याबरोबरच हा विशेष कार्यक्रम इथेच संपला. नमस्कार.
नमस्कार.